रथसप्तमी आहे. रथसप्तमीच्या दिवशी महिलांनी हा उपाय करावा. ह्या हे उपाय किंवा सेवा जर तुम्ही केल्या तर वर्षभर कशाचीच कमी पडणार नाही. सेवा उपाय कोणते? सूर्य आदित्य स्तोत्राचं पठण करावं. ज्यांना काहीच करणं शक्य नाही त्यांनी ओम गृहिणी सूर्याय नमः या मंत्राचा जप करावा. तांब्याभर पाणी घ्या, त्यामध्ये पांढरी तीळ, पांढरं फूल टाका, तसंच गुळाचा खडा पण टाकावा. नंतर जल अर्पण करावं. मासिक धर्म, विटाळ, सूतक असेल तर तुम्हाला सेवा करता येत नाही. दुसरा उपाय, तांब्याभर पाणी घ्या, तो भरलेला तांब्या देवापुढे ठेवा. त्यानंतर एक माळ गायत्री मंत्राचा जप करावा. म्हणजे अर्ध पाणी सूर्याला अर्पण करावं, अर्ध पाणी घरातल्या सर्व मंडळींनी प्यावं. गायत्री मंत्र म्हणताना तांब्यावर हात ठेवू नका. हा उपाय केल्यामुळे नोकरी, समस्या, शिक्षणाच्या ज्या अडचणी आहेत त्या नक्कीच कमी होतात. सूर्यदेव हे एकमेव देव आहेत की आपण सर्वजण त्यांना बघू शकतो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा. आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.